हॅलो फ्रेंड्स, मी आणि राहुल आज जात आहोत alibaugच्या दिशेने. आम्ही सध्या आज bike घेऊन जाणार आहोत. आता वाजले आहेत सकाळचे 8:35. सध्या आम्ही आता bike वरती आहोत. आम्ही आता जस्ट पेट्रोल भरलं गाडीवरती. आम्ही आता ठाण्यावरून निघालो. फ्रेंड्स, आम्ही आता चाललो आहोत भाऊच्या धक्क्याच्या दिशेने. ईस्टर्न एक्सप्रेस हायवे पूर्णपणे खाली आहे. आज आम्ही लॉकडाऊन नंतर पहिल्यांदाच एक लांबचा प्रवास करणार आहोत. आम्ही असा प्लॅन नव्हता केलेला की आम्हाला alibaugला जायचं किंवा कुठे जायचं आहे, पण आज आम्ही असं ठरवलेलं की राहुलनेच प्लॅन केला की आपण alibaugला वगैरे जाऊया आज. तर आजचा दिवस आम्ही डिसाईड केलेला की आज आम्ही alibaugला जाऊया. फ्रेंड्स, आम्ही आता पोहोचलो आहोत घाटकोपरला. आता बघू अजून किती वेळ लागतोय आम्हाला.
आता मालेट बंदर रोड म्हणजे बाऊच्या धक्क्याच्या रोडला जाण्यासाठी आपल्याला 140 मीटरने लेफ्ट मारायचं आहे. पण आता हा लेफ्ट मारलेला आहे. आम्ही आता इथून बोटीने ट्रॅव्हल करणार आहोत म्हणून आम्हाला हा रस्ता चूज करावा लागला. बघूया आता इथून कसं आहे बोटीने alibaug जाण्यासाठी. आपण आता इथे पोहोचलो आहोत मुंबई पोर्ट ट्रस्ट bhaucha dhakka. बघूया आता इथे आपल्याला तिकीटसाठी कशी अवेलेबिलिटी आहे. चला तर मग आम्ही आता तिकीट काढून आता रेवससाठी आम्ही आता बोटीने प्रवास करू. आम्ही आता बोटीमध्ये प्रवास करायला जातोय.
हॅलो, आता आम्ही इथे ferry मध्ये बसलोय, बोटीमध्ये. आता आमची थोड्याच वेळात बोट सुटेल इकडनं. तर बघूया आता पुढचा प्रवास कसा होतोय. तुम्ही इथे बघू शकता मागे व्ह्यू आहे. कदाचित दिसत नसेल तुम्हाला नीट, एक मिनिट. आता एक तासाचा आमचा प्रवास आहे. बघू आता पुढे कसा होत आहे, मजा येते. आम्ही bike वरच्या डेकवर ठेवली आहे. 200 रुपये तिकीट यांनी घेतले. कधी म्हणजे यांचं कसं लोकांच्या गर्दीवर यांचा भाव ठरतो. 85 रुपये तिकीट प्रत्येक माणसाची तर आहेच, पण bike ची तिकीट हे लोक यांचे दर नेहमी बदलत असतात, दर दिवशी बदलतात. कधी 120, 150, आज 200 रुपये भाव होता. कदाचित संडे असेल. आणि आमची ही जी ferry आहे, लॉन्च जी बोट आहे, पूर्णपणे भरलेली आहे. तर आता बघूया पुढे काय आहे. प्राजक्ता, तुला काय म्हणायचं? ठीक आहे. इकडे बघू शकतात तुम्ही, ही मला वाटतं माशाची बोट आहे, ट्रॉलर आहे हा. खूप सुंदर आहे. मी खूप लहानपणी आलेलो या बंदरावर. आता मी बऱ्याच वर्षांनी येतोय प्राजक्तासोबत. alibaugचा आता आमचा प्लॅन झालेला आहे. खूप सुंदर वाटतंय, भरपूर हवा चालू आहे. ॲक्च्युली माझं गाव मालवण आहे, तर समुद्राचं त्याचं एवढं आकर्षण नाही आहे, कारण का लहानपणापासून समुद्र बघत आलो आहे, समुद्रात खेळत वाढलो आहे, त्याच्यामुळे एवढं तसं मला समुद्राचं आकर्षण नाही आहे, पण तरी समुद्र आवडतोच. प्रत्येकाला असं वाटत असतं आपलं घर समुद्रकिनारी असावं. तसं माझं मालवणचं जे गावचं घर आहे ते पण अक्षरशः समुद्रकिनारीच आहे. म्हणजे खिडकी उघडली की मालवणचा किल्ला दिसतो. सुंदर आहे. आता जवळजवळ मला वाटतं एक 10:15 10:30 झालेत. थोड्याच वेळात आता आमची लॉन्च सुटेल. मग एक तासाचा प्रवास आहे.
ठाण्यावरून आम्ही निघालेलो. खूप मोठमोठे आहेत. आपल्या मुंबईला, आपल्या महाराष्ट्राला जो इतका सुंदर लांब लचक कोकण किनारा जो आपल्याला लाभला आहे, महाराष्ट्र सरकार आता हळूहळू प्रयत्न करत आहे डेव्हलपमेंट करायचं. बरेच वर्ष लागली. जसं अमेरिकेला कॅलिफोर्निया आहे, तसं आपल्या महाराष्ट्राला जे कोकण लाभलं आहे, तर नक्कीच महाराष्ट्र सरकारने त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. बऱ्याच स्लो प्रकारे डेव्हलपमेंट झाली, पण हळूहळू होते. आता roro पण चालू झाली आहे मुंबई alibaug, आणि प्रचंड प्रतिसाद तिला मिळतोय. आम्ही ऑनलाईन तिकीट बुकिंगचं ट्राय केलं, पण आम्हाला तिकीट काय मिळाली नाही. तर आम्ही आता सध्या मुंबई ते alibaug हे जुन्या पद्धतीने, म्हणजे या लॉन्चच्या पद्धतीने आम्ही ट्रॅव्हल करतोय आणि चांगला प्रवास आहे, बरं वाटतं. एक तासाचा प्रवास आहे. मी लहानपणी एक 15-18 वर्षापूर्वी जेव्हा हा प्रवास केलेला, तेव्हा आम्ही वरच्या डेकवर बसलेलो आणि तेव्हा I think त्या लॉन्चमध्ये बोट म्हणजे बाईक्स वगैरे नव्हत्या आणि ती बोट पण आम्ही इकडनं भाऊच्या धक्क्यावरूनच पकडलेली. तुम्ही पाहू शकतात बोट आमची मूव्ह होते. हाय प्राजक्ता, हे बघा, मला अक्षरशः प्राजक्ता मालवणच्या बंदराची आठवण येते. म्हणजे आम्ही जेव्हा किल्ला बघायला जातो मालवणला, तेव्हा अशीच ती छोटी बोट असते, बंदरावरून सुटते आणि असाच समोर किल्ला असतो. एक 15 मिनिटाची जर्नी असते ती. तर तीच मला आठवण होते. असं म्हणजे क्षणार्धात असं वाटतं की समोर आता किल्ला असेल. हे बघू शकता तुम्ही इथे किती सुंदर आहे मुंबई पोर्ट ट्रस्ट. खूप यांनी चांगली मेंटेन केली आहे. हे बघा, हे सिगल पक्षी तुम्हाला इथे दिसू शकतात. हे सिगल पक्षी मुद्दाम बोटीजवळ येतात आणि जे प्रवासी असतात ते त्यांना खायला देतात. तर आम्ही पण थोड्या वेळाने देऊ. हे बघा, बोटीच्या जवळ यायला लागलेत. बघा सिगल, हे सिगल पक्षी भरपूर लांबचा प्रवास करून आपल्या भारतात येतात, कारण का या महिन्यामध्ये आपल्या भारताचं जे वातावरण आहे हिवाळ्यामध्ये हे खूप चांगलं असतं, त्याच्यामुळे हे भरपूर लांबून प्रवास करून आलेले असतात. हे बघा, तुम्ही पाहू शकतात. आता हळूहळू तुम्ही बघू शकतात मुंबई बंदर अंधुकसं व्हायला लागलंय, दिसेनासं व्हायला लागलंय. आणि या बाजूला तुम्ही बघाल तर एक स्लोली स्लोली एक लांब असं किनारा दिसतोय. I think तो अलिबागचा किनारा आहे की नाही हे माहिती नाही मला एक्झॅक्टली. आता तिथे ते गेल्यावरच समजेल. त्या बाजूला एक मोठा डोंगर आहे, ते कुठला भाग आहे ते मला काहीच आयडिया नाही. छान वाटतंय, सूर्य अगदी डोक्यावर येणार आहे थोड्याच वेळात. दर महिन्याच्या एखाद्या शनिवार रविवार तरी लोक अलिबागला जाण्याचा प्लॅन करतात. छान आहे. बाय रोड जर तुम्ही जाणार असाल bike घेऊन तर मी तुम्हाला सजेस्ट नाही करणार, कारण का रस्त्याची खूपच वाट लागली आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही बोटीने जावा अलिबागला आणि मग तिकडे लोकल तुम्ही bike ने तुमच्या फिरू शकता. तर मी असंच तुम्हाला सजेस्ट करेन.
आम्ही आता थोड्या वेळात भाऊच्या धक्क्यावरून आम्ही आता निघालेलो. आता आम्ही थोड्याच वेळात रेवस, बरोबर? रेवसला आम्ही आता थोड्या वेळात पोहोचू. अजून अर्धा तास लागेल. अर्ध्या तासात आम्ही पोहोचू तिथे. तुम्ही आता इथे बघू शकता किती मोठ्या बोट्स आहेत.
ॲक्च्युली आम्हाला वाटलेलं की आज संडे आहे तर जाणारी पब्लिक कमी असेल अलिबागला जाणारी, आणि अलिबागहून येणारी पब्लिक जास्त असेल.
आम्ही इथे आता उतरलो आहोत रेवसला. आता आमची bike आम्ही इथे ठेवलेली ना, तर ती आता आम्ही घेणार आहोत इथून. रेवसला आम्ही पोहोचलो आहोत. बोटीचा प्रवास तसा चांगलाच होता, म्हणजे अजिबात एकदम त्रास नाही झाला, एकदम निवांत आलो आम्ही इथे. तुम्ही इथे बघू शकता खूप छान हवा सुटली आहे, मस्त वाटतं एकदम. बघूया आता bike घेतल्यानंतर आमचा प्रवास कसा सुरू होतो तो तुम्हाला आम्ही दाखवूच व्हिडिओमध्ये. बघू शकता bike कशी काढली जाते लाकडी फळी लावून. bike आम्ही आमची आता घेतलेली आहे. आता आम्ही इथून आता आमच्या रेसॉर्टला जाणार आहोत. चला तर मग रेसॉर्टवरचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की दाखवेल. हाय, आम्ही आता आमची bike बोटमधून घेतलेली आहे. राहुल पण आहे इथे. आता आम्ही आमच्या रिसॉर्टला जाऊ. इथून रेवसवरून 7-8 किलोमीटर आहे, बरोबर? आम्ही आता निघालो आहोत रेवस धक्क्यावरून. इथून आम्हाला हॉटेलवरती जाण्यासाठी 7 ते 8 किलोमीटर आहे. हे इथे बघू शकता, हे एका बेटासारखं दिसतंय इथे तुम्हाला, हिरवगार.
आता आम्ही गुगल मॅपवरती लोकेशन टाकलेलं आहे आमच्या हॉटेलचं. हॉटेलचं नाव काय राहुल?
विलेज 9.
विलेज 9 म्हणून हॉटेलचं नाव आहे. आम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवूच आजूबाजूचा परिसर कसा आहे वगैरे. इथे कुठे आता घरं दिसत आहेत, पण आम्हाला रस्ता काही चांगला वाटत नाहीये. हा,
मध्ये मध्ये आहे चांगला, पण मध्ये मध्ये एकदमच खराब रस्ता आहे. ॲक्च्युली लोकल गव्हर्नमेंट किंवा ग्रामपंचायतीने वगैरे याची दखल घेतली पाहिजे, कारण का मुंबईवरून येणारा जो टुरिस्ट आहे त्याचं प्रमाण बरंच जास्त आहे. तर रस्त्याची काळजी ग्रामपंचायतीने घ्यायला हवी.
नारळाची झाडं पण तुम्हाला दिसतील इथून. इथून आता लांबून समुद्र पण दिसतोय. इथे मुंबईला जाणाऱ्यांची पण खूप गर्दी आहे. छान वाटतंय मला इथून. मी माझं गाव कणकवलीला होतं, माहेरचं गाव. तिथले रस्ते सुद्धा इथले असेच छान आहेत. आणि आम्हाला काही किलोमीटर नंतर आम्हाला छोटी छोटी गावांची नावं सुद्धा दिसत आहेत. आपटे गाव गेले, किती छान वाटत आहे इथे. असं वाटतं आजूबाजूला जंगलच आहे, पण थोडं अंतर गेल्यानंतर असं वाटतं की घरं मिळतात आपल्याला इथे. हे बघा, इथे घरं बांधलेली आहेत लोकांनी. हे बघा, झाडांची अक्षरशः गुफा झालेली आहे. इथे वडांच्या झाडांनी पूर्णपणे रस्त्यापर्यंत खालपर्यंत पारंब्या आलेल्या आहेत.
मोस्ट ऑफ the लोक सॅटर्डे संडे alibaugचा प्लॅन करतात, पण आम्ही संडे आणि मंडेचा प्लॅन केलेला, कारण आम्हाला थोडी गर्दी कमी होती. आता सध्या कोरोनाचा काळ चालू आहे, त्यामुळे आम्ही कुठे आउटिंगला पण गेलो नव्हतो वर्षभर. आज आम्ही पहिल्यांदाच बाहेर पडलो आहोत. लास्ट इयर सुद्धा आम्ही alibaug नाही, मनालीला गेलेलो, तेव्हा सुद्धा आम्ही असे शूट्स केलेले, पण आम्ही असा व्हिडिओ बनवून टाकला नव्हता. यावेळी आम्ही डिसाईड केलं आहे की आम्ही व्लॉगिंग करावं. बघू आता किती सक्सेसफुल होत आहे ते. आम्हाला नक्की कळवा तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटतोय आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही आता थोड्याच वेळात आमच्या हॉटेलवरती पोहोचू. गुगल मॅपवरती 1.9 किलोमीटर दिसतंय. आम्ही आता इथे आमच्या हॉस्टेलवरती पोहोचलो आहोत. हॉटेलवरती पोहोचलो आहोत. विलेज 9 म्हणून आहे हॉटेल. आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे. इथे मागे तुम्ही बघू शकाल, इथे स्विमिंग पूलसुद्धा आहे. आम्ही आता जातोय alibaugच्या किल्ल्यावरती.
आणि alibaug बीच, alibaugचा किल्ला, कुलाबा किल्ला, त्याच्यानंतर नागाव बीच आणि नंतर kihim बीच, असा आमचा एक प्लॅन आहे एकंदर.
त्याच्यानंतर
तर पहिला आता जाताना एक चांगलं हॉटेल बघू किल्ल्यावर जाण्याच्या अगोदर, थोडं तिथे खाऊ वगैरे आणि थोडं पेट्रोल पण भरायचं आहे, तर पेट्रोल भरून घेऊ.
नंतर मग हो, आज आम्ही थोडं कमी पेट्रोल भरलेलं, 2 लिटरच आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये पेट्रोल भरलेलं.
आणि मग
आता थोडं आपण पेट्रोल भरूया.
आता थोडं भरूया, कारण का थोडा ॲव्हरेज पण बघायचा आहे, गाडी ॲव्हरेज किती देते आणि टोटल जर्नी आमची किती किलोमीटरची होते. तर चालू करू आता थोड्या वेळातच.
ठीक आहे, बाय. आता इथे तुम्ही बघू शकता, हे आमचं समोर दिसतंय तो आमचा रूम घेतला आहे आम्ही तिथे. ओके, त्याच्यानंतर हा आजूबाजूचा परिसर आहे. खूप मोठं यांनी एक हॉटेल बांधलेलं आहे. इथे बघा, इथे हा स्विमिंग पूल आहे. आता आमच्या हॉटेलवरून निघालो आहोत. आता आम्ही कुलाबा किल्ल्याच्या दिशेने जाणार आहोत. त्याच्या आधी आम्ही कुठेतरी जेवायला बघणार आहोत. कुठेतरी चांगलं हॉटेल बघून आम्ही आधी जेवण करणार आहोत. आम्ही कुठल्या हॉटेलमध्ये जाणार आहोत जेवणाला तेही आम्ही तुम्हाला सांगू. आता आम्ही जिथे हॉटेलवरती थांबलेलो तिकडचे काका होते, ते म्हणाले की तुम्ही भरतीची वेळ बघूनच आता त्या कुलाबा किल्ल्यावरती जा, नाहीतर तिथून ॲक्च्युली तिथून बोटी पण आहेत की आपण ती बोटी करून पण त्या किल्ल्यावरती जाऊ शकतो. आता आम्ही तुम्हाला हॉटेलवरतीच भेटू. आम्ही ज्या हॉटेलमध्ये जेवायला जाणार आहोत तिथे तिकडचं ॲम्बियन्स वगैरे कसं आहे तेही तुम्हाला सांगू.
आम्ही आता हॉटेल वैभव फॅमिली रेस्टॉरंटमध्ये जेवलो. हॉटेलचं फूड एकदमच नक्की छान होतं, पण जो ॲम्बियन्स होता तो बरोबर नव्हता. आणि म्हणजे आम्ही ऑलमोस्ट अर्धा तास ऑर्डर दिली, तोपर्यंत कोणी ढुंकूनही बघायला आलं नाही की आपण ऑर्डर प्लेस केली आहे की नाही किंवा काय. तर कधी तुम्ही आला तर भेट द्या, पण तुमच्याकडे जास्त टाईम असेल तरच तुम्ही या. फूड तर ॲक्च्युली खूप छान होतं. आम्ही चिकन टिक्का मागवलेला आणि रोटी मागवलेली, पण फक्त ती येईपर्यंत आम्हाला ऑलमोस्ट पाऊण तास गेला. त्यानंतर आम्ही जेवलो. तर नक्कीच तुम्हाला तुमच्याकडे खूप जास्त वेळ असेल इथे आल्यानंतर फिरण्यासाठी, तुम्ही नक्की तिकडचं फूड टेस्ट करू शकता. आता आम्ही पुढचा प्रवास चालू केलेला आहे कुलाबा किल्ल्याच्या इथे जाण्यासाठी. कुलाबा किल्ला फोर्ट, कुलाबा फोर्टच्या दिशेने जात आहोत. गुगल मॅपवरती 9 किलोमीटर दाखवत आहेत आणि विथ bike राईड 18 मिनिटाचा प्रवास दाखवतोय इथून. चला तर मग बघूया, मी फोर्टवरती गेल्यानंतर तुम्हाला दाखवेनच की कसा आहे आजूबाजूचा परिसर आणि काय. मी सुद्धा पहिल्यांदाच जाते आहे या किल्ल्यावरती. राहुल, तू पहिल्यांदा जातोस का?
हो, मी पण पहिल्यांदा चाललोय. जरा आपण पेट्रोल भरूया आता.
हां, मी आता पेट्रोल भरायला आलो तिथे.